नमस्कार. रागिणीला तिच्या एका फंटरचा फोन आलेला असतो. रागिणी फोन रिसीव्ह करते. समोरून फंटर बोलू लागतो, ओ रागिणी मॅडम, माझे उरलेले पैसे द्या. त्यावर रागिणी म्हणत असते, कसले पैसे? त्यावर तो फंटर म्हणत असतो, असं काय करताय, एवढ्यात विसरलात का? त्यावर रागिणी म्हणत असते, मला यापुढे पुन्हा फोन करू नकोस. त्यावर तो फंटर म्हणत असतो, ठीक आहे, मी तुम्हाला यापुढे फोन करणार नाही. मी आता जवळच्याच पोलीस स्टेशनच्या चौकावर आहे. तिथे जाऊन तुमच्या विरोधात मी आता तक्रार करतो की तुम्ही मला अमुक अमुक कामासाठी फक्त 50% पैसे दिले, बाकी पैसे पेंडिंग ठेवले म्हणून. त्यावर रागिणी म्हणत असते, काय डोकं फिरले का तुझं? अशाने तूही अडकशील. त्यावर तो गुंड म्हणत असतो, हो मी अडकीन, पण मी काही महिन्यातच सुटीन. पण तुमचं काय? तुमची इज्जत एकदा गेली का गेलीच. त्यावर मात्र रागिणी म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे, थांब,
मी येते आत्ताच, तिथनं हलू नको तू. त्यावर लगेचच आता तो म्हणत असतो, मग घाबरलीस ना? मगाशी प्रेमाने म्हटलं तर तुला कळलं नाही काय? चल ये लवकर, चौकात उभा आहे मी. आणि अशातच आता रागिणी फटाफट त्या चौकात जाण्यासाठी घरातून बाहेर पडते. रागिणीला घाई गडबडीतून बाहेर पडताना मानसीने पाहिलेलं असतं आणि मानसी स्वतःशी बोलत असते, ह्या आई आता या वेळेला नेमक्या कुठे गेल्या? निश्चित काहीतरी गडबड आहे. लगेचच मानसीने आता भूमीला कॉल केलेला असतो आणि म्हटलेलं असतं, भूमिताई अगं असं असं घडलेलं आहे, प्लीज तू लवकरात लवकर त्या ठिकाणी पोच, तुला काही ना काही क्लू नक्कीच मिळेल. तेवढ्यात आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, मानसी thank you so much, तू मला एवढी महत्त्वाची माहिती दिल्याबद्दल. चल मी आता बघते रागिणीचं काय करायचं. लगेचच आता भूमी थेट त्या चौकामध्ये जायला निघालेली असते जिथे रागिणी आपल्या फंटरला भेटणार असते. इकडे आपण पाहतोय आधी रागिणी घरातून निघाल्यामुळे ती त्या चौकात पोहोचलेली असते. चौकात तिने त्या फंटरला पाहिलेलं असतं आणि रागिणी त्याच्याशी बोलू लागते, काय रे, काय डोकं फिरले का तुझं? तू मला अडकवणार आहेस? लक्षात ठेव, जर मी अडकले ना तर सपशेल तूही अडकशील, हे तू विसरतोयस का? त्यावर तो म्हणत असतो, मी विसरत नाहीये, पण मला तुला अडकवायचंच आहे. माझे पैसे पेंडिंग ठेवलेस ना तू, आणि वर म्हणतेस देणार नाहीस. त्यावर आता आपण पाहतोय रागिणी म्हणत असते, हे बघ एकच सांगते, यापुढे जर तू मला पुन्हा फोन करायचा प्रयत्न केलास ना तर मी आहे आणि तू आहे. त्यावर तो फंटर म्हणत असतो, ठीक आहे, माझे पैसे दे, मी या शहरातूनच गायब होतो. रागिणीने स्वतःकडील 50,000 रुपयाचं बंडल आता त्या फंटरच्या हातात ठेवलेलं असतं आणि लांबूनच आता भूमीने हे सगळं पाहिलेलं असतं. भूमी लगेचच जवळ येते, बाजूला पडलेला दांडका उचलते. त्या दांडक्याने ती आता थेट रागिणी आणि त्या फंटरला धोपटू लागते. भर चौकामध्ये घडत असलेला हा प्रकार तिथे येणारे जाणारे लोक पाहत असतात आणि अशातच आता भूमीने त्या पळणाऱ्या फंटरच्या गुडघ्यातच तो दांडका घातल्यामुळे तो पळता पळता पडलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता तिथे असलेल्या काही लोकांनी भूमीची मदत करण्यासाठी पुढे आलेले असतात आणि त्यांनी आता त्या फंटरला तुडवायला सुरुवात केलेली असते. अशातच आता रागिणीलाही भूमी दांडक्याने धोपटते आणि मग तिथून त्या दोघांची गचांडी धरत तिने आता पोलीस स्टेशनमध्ये आणून दोघांना टाकलेलं असतं. तिथे असतात गायकवाड सर. गायकवाड सर म्हणत असतात, भूमी मॅडम काय चाललंय हे? आणि अशातच आता भूमी म्हणत असते, गायकवाड सर बरं झालं आज पोलीस स्टेशनमध्ये चक्क तुम्ही आहात. बघा हाच तो फंटर ज्याने आमच्या गाडीचे ब्रेक फेल केले होते आणि ब्रेक फेल करण्यासाठी रागिणीने याला पैसे दिले होते आणि उरलेले पैसे आज देताना या दोघांना मी रंगेहात पकडलंय. त्यावर लगेचच आता त्या फंटरचा आधीचा पोलीस रेकॉर्ड पाहून गायकवाड सरांनी आपल्या सहकार्याला म्हटलेलं असतं, या फंटरला आत घ्या, याची चांगली चामडी लोळवा आणि याच्याकडनं वधवून घ्या, याने आधी आधी काय काय केलंय ते. आणि मग त्या फंटरला आत घेताना तो लगेचच बोलू लागतो, साहेब मी सगळं काही सांगायला तयार आहे, या रागिणी मॅडमनेच मला हे सगळं करायला भाग पाडलं होतं आणि त्यासाठी तिने मला 5 लाख रुपये देण्याचं ठरवलं होतं, पण तिने मला आधी पैसे कमी दिले आणि मग मी तिच्याकडे पैशाचा तगादा लावल्यावर ती मला नाही देणार असं म्हटल्यावर मी तिला ब्लॅकमेल करू लागलो. त्यावर आता गायकवाड सर म्हणत असतात, वा, म्हणजे त्या दिवशी आकाश गाडी चालवत होता, त्याच्याकडनं जो अपघात घडला त्या अपघाताला रागिणी तू स्वतः जबाबदार आहेस. त्यावर मात्र आता थेट रागिणी म्हणत असते, गायकवाड सर प्लीज ह्याचं काय ऐकू नका, हा मला अडकवतोय. आणि अशातच आपण पाहतोय तिथे आलेल्या आकाशने सटासट रागिणीचं थोबाड फोडलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, बस कर रागिणी, तुला आत्तापर्यंत आई आत्या असं नाना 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 काय बोलत आलो, पण त्याचा तुला काहीच फरक पडला नाही. आता मला कळून चुकलं आहे, तू नुसती बाई नाही तर एक राक्षसीण आहेस. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, आकाश आकाश काय झालंय तुला, असं कसं बोलू शकतोस तू? या भूमीच्या प्रेमात तू इतका वेडा झालायस का? चक्क तुला तुझ्या आईचं तुझ्या आत्याचं काहीच वाटत नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन बस कर तुझी नाटकं, तुला मी चांगलंच ओळखलंय. इथेही तू माझ्या आकाशवर स्वतःचा प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत असशील ना तर ते कदापि करू नको, कारण तुझ्या विरोधातला पुरावा चक्क माझ्याकडे आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता गायकवाड सरांनी रागिणीलाही आपल्या लेडी कॉन्स्टेबलला सांगितलेलं असतं, हिलाही धरा.
चार चार जणांनी धरा आणि आत कोंबा. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, गायकवाड सर, असं करू नका. अहो, माझ्या विरोधातला गुन्हा मला मान्य आहे, पण मला माफीचं साक्षीदार करा. त्यावर लगेचच आता गायकवाड सर म्हणत असतात, तुला काही कायद्याचं ज्ञान आहे की नाही? काही काय बडबडतेस तू? आणि अशातच आपण पाहतोय थेट लेडी कॉन्स्टेबलने हाताची साखळी करून रागिणीला तुरुंगाच्या आत कोंबलेलं असतं. रागिणी आता थेट आकाशला रिक्वेस्ट करत असते, आकाश वाचव मला यातून, तूच वाचवू शकतोस, तू माझा पुतण्या आहेस ना. त्यावर आकाश म्हणत असतो, नातं विसरलीस का? भाचा आहे तुझा मी, भाचा. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, भाचा पुतण्या नाटकं बंद करा, गायकवाड सर आता हिला सोडू नका. आणि अशातच आपण पाहतोय इकडे रागिणीला फायनली आता तुरुंगातून कोर्टात नेण्यासाठी पोलिसांनी तयारी सुरू केलेली असते. इकडे आपण पाहतोय आता संकर्षणला जेव्हा कळतं की हे सगळं षडयंत्र रागिणीचं होतं आणि त्यामुळेच आकाशच्या हातून चुकून त्याच्या बायकोचा मृत्यू झालेला आहे, त्यावर संकर्षण लगेचच पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेला असतो आणि तो तिथे आता आकाशला म्हणत असतो, आकाश I am so sorry, मला कळून चुकलं आहे की माझ्याकडनं किती मोठी चूक झाली आहे. आता त्या चुकीला माफी तर नसेलच, पण जमलं तर मला माफ कर. आणि भूमी, आता तू तुझ्या नवऱ्याकडे कायमस्वरूपी जाण्यासाठी मोकळी आहेस. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, संकर्षण खरंच? त्यावर लगेचच संकर्षण म्हणत असतो, हो, तितकाही मी वाईट नाहीये. आणि अशातच आकाशने आता संकर्षणला म्हटलेलं असतं, खरंच संकर्षण, माझ्या मनात तुझ्याविषयी याआधी काही कोणता प्रकार नव्हता, पण शेवटी मला कळून चुकलं आहे तू कसा माणूस आहेस ते. मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.